दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अकोल्यात मनसेकडून एसटीची तोडफोड करण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तोडफोड करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. अकोल्यातील घटना, अकोल्यात एसटीची तोडफोड करण्यात आलेली आहे. 4 ते 5 मनसे कार्यकर्त्यांनी एसटीची तोडफोड केल्याची बातमी समोर येते. तर हा तोडफोड करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मनसेचे बॅनर्स फाडल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाले आणि थेट त्यांनी एसटीची तोडफोड केलेली आहे. अकोल्यात मनसेकडून एसटीची तोडफोड करण्यात आलेली आहे, याचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यानंतर तोडफोड करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता ही बातमी समोर आलेली आहे. आपण पाहतोय सध्या 4 ते 5 मनसे कार्यकर्त्यांनी एसटीची तोडफोड केलेली आहे. मनसेचे बॅनर फाडल्यानं ही आक्रमक भूमिका मनसेच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय अकोल्यातून येते आणि अकोल्याच्या प्रतिनिधी वर्षा मोरे या संदर्भात माहिती देत आहेत. वर्षा, नेमकं काय झालेलं आहे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे का?
प्रज्ञा, तुलंगा या गावातला हा संपूर्ण प्रकार आहे. त्या तुलंगा गावात अज्ञात व्यक्तीने बॅनर फाडल्याच्या निषेधार्थ मनसेचे पदाधिकारी त्यांनी नारेबाजी दिली आणि त्यामध्ये 4 ते 5 मनसे सैनिकांनी जी आहे ती बसची तोडफोड केल्याची देखील समजते आहे आणि त्या तोडफोड करणाऱ्यामध्ये 2 महिलांचा देखील समावेश आहे. या मनसेच्या कार्यकर्त्यांनी हातातील काठीने त्या बसच्या काचा ज्या आहेत त्या फोडल्या आणि वस्तूंची सुद्धा तोडफोड केली आहे.
जी जी
त्या गावात ही जी बस आहे अकोल्यातल्या पिंपळखुटा गावातून जात होती आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो तुलंगा या गावात झालेला आहे.
जी जी
त्या निषेधार्थ मनसे कार्यकर्ते सुद्धा सर्व आक्रमक झाले होते आणि या प्रकरणात स्थानिक पोलिसांनी शासकीय कायद्याअंतर्गत 4 ते 5 लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल केले आहेत.
ठीक
प्रज्ञा.
ठीक ठीक, धन्यवाद वर्षा तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.